अजितदादा आले, तुमच्या सगळ्या इच्छुकांसोबत त्यांनी जेवण केलं, परंतु पुन्हा एकदा त्यांनी सगळं उमेदवारीच्या संदर्भात गुलदस्ता ठेवलेला आहे. काय चर्चा झाली नेमकी आणि काय अपेक्षा आहे?
नाही, दादांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी एक ठराव करून माझ्याकडे दिला होता की बाबा राष्ट्रवादीचाच उमेदवार या ठिकाणी द्यावा, त्याच पद्धतीची आज देखील आमची मागणी होती की आमच्यापैकी 10-11 जणांपैकी एक उमेदवार द्या, निश्चित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याच्या पाठीशी उभी राहील. त्या पद्धतीने दादांनी सांगितलं की मी प्रत्येकाचं म्हणणे ऐकून घेतलेलं आहे, तुम्ही ज्या सह्या करून दिलेलं लेटर ते देखील माझ्याकडे आहे, मी योग्य निर्णय घेईल आणि मी उद्या AB form देईल किंवा रात्रीच कळवील, त्या अध्यक्षांकडे कळवणार आहे. परंतु दादांनी जाता जाता सांगितलं की उद्या आपल्याला जर अर्ज भरायचा आहे तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून त्या ठिकाणापासून थेरगावला जावं लागेल, अशा देखील सूचना दिल्या. परंतु उमेदवार कोण असेल, काय असेल, कसली कल्पना दिलेली नाही.
तुम्ही पूर्णतः तयारी केलेली आहे आणि जर
आमची पूर्ण तयारी झालेली आहे. सगळ्या राष्ट्रवादीचे जे इच्छुक आहेत त्या प्रत्येकाची तयारी झालेली आहे. प्रत्येकाने आपापला फॉर्म रेडी करून ठेवलेला आहे. दादांच्या आदेशाची आम्ही सर्वजण वाट पाहत होतो. आम्हाला वाटलं होतं की आमच्यापैकी आता कोणाचं जरी नाव झालं असतं तरी त्याला आम्ही 10 जणांनी डोक्यावर उचलूनच घेतला असता, परंतु सगळ्यांसंग व्यवस्थित चर्चा केली दादांनी आणि दादा म्हणजे मी कळवलं.
अगदी स्पष्ट सांगा, काही तास उरलेले आहेत, जर उमेदवारी मिळाली नाही तर तुमची वैयक्तिक भूमिका काय आहे?
नाही, जर तरवर बोलून काय उपयोग नाही, कारण दादा शेवटी निर्णय घेणार आहे. पक्षाच्या हितासाठी दादा नक्कीच चांगला निर्णय घेतील आणि दादांवर आमचा विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न, उमेदवारी पक्षातल्याच इच्छुकाला मिळावी तरच काम करतील अशी परिस्थिती आहे का कार्यकर्ते?
सगळ्या आमच्या इच्छुकांचं म्हणणे ऐकून घेतलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं आम्हाला त्यांनी उत्तर दिलेलं आहे. मी सर्वे केलेला आहे, सर्वेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आघाडीवर दिसती, त्यामुळे आपण महाविकास आघाडीतर्फे जर लढलो तर नक्कीच सगळ्यांनी ताकद लावल्यानंतर, महाविकास आघाडीने ताकद लावल्यानंतर हा उमेदवार नक्कीच विजयी होईल.
ठीक.